नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर Konkani Indian. मित्रांनो, आज मी आलो आहे मुलुंडला. मुलुंडला मोरया हे प्रदर्शन भरवण्यात आले तीन दिवसासाठी, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस. वेळ असणार आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. या प्रदर्शनामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणात आपल्याला साड्या, ज्वेलरी पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला दसरा आणि दिवाळीनिमित्त जर साड्या आणि ज्वेलरीची शॉपिंग करायची आहे तर तुम्ही या प्रदर्शनामध्ये नक्कीच आलं पाहिजे.
इकडे येण्यासाठी आहे ना मुलुंड पश्चिमला यायचं आहे. मुलुंड पश्चिमपासून तुम्ही ऑटोने येऊ शकता. हे बघा, समृद्धी बँक्वेट हॉल आहे, तिथे ते प्रदर्शन भरवण्यात आले मोरया. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि वेळ असणार आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. तर चला जाऊया आणि दसऱ्यानिमित्त काय पाहायला मिळतं ते नक्कीच जाऊन बघूया. इथनं आपल्याला जायचं आहे, लिफ्टने आपण वर जाऊ शकतो. एसी बँक्वेट हॉल आहे.
दसऱ्यानिमित्त खरेदी करायची कुठे तर मुलुंडमध्ये, कारण दसऱ्यासाठी स्पेशल मोरया इव्हेंट घेऊन येत आहे तुमच्या सर्वांसाठी. दसरा स्पेशल आहे. समृद्धी हॉल, टेलिफोन एक्सचेंज जवळ, मुलुंड पश्चिम हा पत्ता आहे आणि तीन दिवसासाठी हे प्रदर्शन आहे, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस सप्टेंबर. आता आपण चालू करूया. अशा प्रकारे हे पूर्ण प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. पूर्ण ए सी बँक्वेट हॉल आहे. या ताईंकडनं आपण चालू करूया. नमस्कार ताई.
नमस्कार, माझे नाव मेघा पालवे आणि सध्या आपलं एक्झिबिशन मुलुंड वेस्टमध्ये, जसं आता ह्यांनी सांगितल्याप्रमाणे मोरया एक्झिबिशन स्टा चालू झालेले आहे आणि सुंदर अशा डिझायनर साड्यांपासूनचं कलेक्शन तुम्हाला माझ्या स्टॉलवर मिळेल. हँडवर्कवाल्या साडीज आहेत, प्लस दिवाळीसाठी देखील सुंदर अशा डिझायनरमध्ये साडी आहेत, ब्रायडल कलेक्शन देखील आहेत आपल्याकडे.
अच्छा, वा छान. आणि काय किंमत आहे ताई याची?
आणि यांची प्राईस ही फाय थाउजंड सिक्स हंड्रेडला आहे, ही आहे ती थ्री थाउजंडची आहे.
अच्छा, छान.
तुम्हाला अशा वेगवेगळ्या रेंजमध्ये मिळेल आणि प्लस माझ्याकडे एक सुंदर अशी ऑफर आहे, फाय थाउजंडची खरेदी केल्यावर तुम्हाला एक चांदीचं नाणं गिफ्ट म्हणून मिळेल. हां,
अच्छा, वा सुंदर. ही फेस्टिव्ह ऑफर आहे.
फेस्टिव्ह ऑफरसाठी तर तुम्ही नक्की माझ्या स्टॉलला व्हिजिट द्या.
छान. आणि आप
माझा स्टॉल नंबर आहे ए ट्वेंटी थ्री आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine nine six seven zero one one zero three two.
नमस्कार सर्वांना. आम्ही मोरया एक्झिबिशनमध्ये जामदानी कॉटनच्या साड्या आहेत, बेलगावी कॉटनच्या हँडलूमच्या साड्या आणलेल्या आहेत आणि शिवाय टसर सिल्कमध्ये वगैरे पण साड्या आहेत, टिशूमध्ये पण साड्या आहेत, त्याच्यामध्ये भरपूर रंग आहेत. त्या सगळ्या आम्ही साड्या तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. नक्की तुम्ही भेट द्या आमच्या ह्याला.
अच्छा, आणि काय प्राइस रेंजपासून आहेत या?
ह्या साड्या आहेत, ह्या ज्या कॉटनच्या आहेत ह्या सतराशेच्या साड्या आहेत, त्या पंधराशेच्या पर्यंत मिळून जातील. हे त्यांचे त्याच्यामध्ये भरपूर रंग आहेत, छान बॉर्डर्सच्या साड्या आलेल्या आहेत.
छान. आणि तुमच्याकडे काय फ्री गिफ्ट आहे का?
हो, कोणीही एक कोणतीही साडी घेतली त्याच्यासाठी काही प्राईस हे नाही आहे, लिमिटेशन नाही आहे. त्याच्यावरती एक गिफ्ट, एक जरी साडी घेतली तरी गिफ्ट आहे आमच्याकडे.
वा छान. आणि इकडे होम डेकोच्या वस्तू आहेत.
होम डेकोरच्या वस्तूंमध्ये हे एलिफंट स्टूल आहेत, हे प्रॉपर लाकडाचे आहेत.
छान,
हे घरामध्ये पूजेसाठी वापरू शकतो. आता दिवाळी येते तर लक्ष्मीपूजनसाठी वगैरे वापरता येतात.
बरोबर.
किंवा हे जे मोठे खालती आहेत हे होम डेकोरमध्ये
हो, सुंदर.
हे प्रॉपर जड आहेत, हे कॉर्नर पीस म्हणून वापरता येतील. त्याचबरोबर आपल्याकडे हे मोत्याचे पाट आहेत, जे लाकडाच्या पाटावरती मोती विणलेले आहेत तंगुसनी.
अच्छा, काय किंमत असेल याची?
हे चारशेपासनं चालू होतात.
चालू होतात. छान, अप्रतिम आहे. छान. आपला नंबर सांगाल ताई?
माझा नंबर आहे nine double zero four double nine six zero three nine.
नमस्ते, my self Riddhi Dhawan. आज मैं आपके लिए लेके आई हूँ लाइक नकाशी ज्वेल्स मेरे ब्रांड का नाम है एंड हम लेके आए हैं टेम्पल ज्वेलरी कलेक्शन, जिसकी प्राइसिंग सिर्फ फोर फिफ्टी ऑनवर्ड स्टार्ट होती है. As per the design variation pattern के हिसाब से प्राइसिंग डिफर करेगी. अब आप मुझे ही देख सकते हैं, जैसे मैंने पहना है चोकर, इसमें दो कलर ऑप्शंस मिलेंगे एंड तीन चार अलग वेरिएशंस मिलेंगे. इसकी प्राइस है फोर फिफ्टी विथ इयरिंग्स आएंगे. So as per the design price differ करेगा. जैसे ये चंद्र का सेट है, इसमें मैंने ग्रीन पहना है, रेड भी मिलेगा, वो एट फिफ्टी का. लॉन्ग वाला है ये सिक्सटीन हंड्रेड का, ये वाला, एंड ये वाला जो है ये सेवनटीन फिफ्टी का है विद झुमकाज और earrings, whatever this the pieces will come.
छान.
And then this time as per Dussehra and Diwali edition है, तो हमने थोड़ा अमेरिकन डायमंड्स में भी ट्राई किया है कलेक्शन लाने को in the temple jewellery range.
Diwali.
And yeah, the pieces are really stunning and awesome.
छान.
And not everyone likes choker choker pieces, तो हमने पेंडेंट सेट्स की भी रेंज हमने लाई है. ये सब जो है ये हैदराबादी कलेक्शन है with temple touch pieces with earrings आएंगे सब. As you can see, there are many varieties available in this. And uh, since Navratri craze is still not over and Navratri is still around us, we have these ear cuffs available. ये सब जर्मन सिल्वर पे बेस्ड है, बेस मटेरियल ब्रास है एंड ये ब्लैक नहीं पड़ेंगे. ये सब आम्रपाली या सव्यसाची ब्रांड है, उनके रेप्लिका पीसेस है.
अच्छा.
And always and hot seller invisible necklaces, जैसे मॉम ने पहना है.
या invisible neck piece. वा, छान.
अभी हमने इनविजिबल में एक नई रेंज लाई है, इन्होंने लेयर्ड वाली जो पहनी है वैसे इनविजिबल लेयर्ड नेकलेसेस में भी हमने बनवाने की ट्राई की है.
अच्छा, ओके. छान.
एंड या ये रिंग्स हैं फिफ्टी फिफ्टी ईच वाली.
इस हाँ.
ये सब ईयर कफ्स हैं. अभी ये ईयर कफ्स ऐसे पहने जाते हैं नीडल वाले.
ओ,
ऑक्सीडाइज्ड के रेंज में भी हमने ईयर कफ्स लाने की ट्राई की है.
छान.
And as I said, Navratri still, like fever is still not over. The kadas, the chashmas, <laughs> the square bangles and the pendant sets and the necklaces are still here.
हा, right. बरोबर. छान. आपका कॉन्टैक्ट डिटेल्स आप बता सकते हैं?
Uh, yes, so my name is Riddhi Dhawan and my number is nine six one nine six eight nine two eight five. Thank you.
नमस्कार, माझं नाव रुही सरपुळे आहे आणि माझ्या ब्रँडचं नाव कलासतिका आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे माझ्या सगळ्या सॅटिन सिल्कच्या साड्या आहेत ज्या डिजिटली प्रिंटेड आहेत. हे तुम्ही पार्टीजला, फंक्शनला, कॉर्पोरेट इव्हेंट्सला घालू शकतात.
हो, थोडंसं फॅन्सी आहे.
माझ्याकडे फॅन्सी आहेत आणि माझ्याकडे शर्ट्स देखील आहेत, मेन्सवेअर शर्ट्स आहेत, डिजिटल प्रिंटेड आहेत, काही ब्लॉक प्रिंटेड शर्ट्स पण आहेत.
अच्छा, वा, छान आहे. हो, काय प्राइस आहे याची?
हे सेवन फिफ्टी टू थाउजंडच्या रेंजमध्ये आहेत.
छान.
सायझेस आहेत एम टू थ्री एक्सेलपर्यंत सायझेस अवेलेबल आहेत.
अच्छा,
साड्यांचे प्राइजेस पण थाउजंड टू फिफ्टीन हंड्रेडच्या रेंजमध्ये आहे. तर अ, नक्की विजिट करा माझा स्टॉल. स्टॉल नंबर आहे A ten.
छान. आपला Number आपण शेअर कराल?
Thank you so much. येस, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine seven five seven three nine three seven zero six.
नमस्कार, मी घेऊन आली आहे ऋतुगंधा. आमच्या याच्यामध्ये आहेत फेस्टिव्ह डेकोर, तसेच ट्रेडिशनल ज्वेलरी, एथनिक वेअर आणि स्टायलिश फॅन्सी इयरिंग्स आहेत. तसेच मंगळसूत्र बघाल, चोकर आहे, फॅन्सी कडे आहेत. डेली वेअरलाही घालू शकता, ऑफिस वेअरही घालू शकता, प्लस ट्रेडिशनलसुद्धा आहेत. Office wear, college wear, any time, anywhere, एव्हरीथिंग.
काय प्राइस range आहे?
प्राईस रेंज आपली वन फिफ्टीपासून स्टार्ट आहे, प्लस वेगवेगळ्या आणि डायमंडमध्ये इयरिंग्स आहेत, plus with earring, without earrings डेलिव्हरचे necklace आहेत. इथे तुम्ही याल, छोट्या मुलांसाठी सुद्धा आपल्याकडे नेक पीसेस आहेत, इनविजिबल नेकलेस आहेत. सध्या न हे वन सिक्स्टीपासून स्टार्ट आहेत आपले.
काय किंमत आहे याची? सध्या खूप ट्रेंडिंग आहे.
ट्रेंडिंग आहेत सध्या, बरोबर. आणि नवरात्रीचं सीझन असल्यामुळे ऑक्सिडाईज ज्वेलरी आलीच, त्याच्यामुळे आम्ही ऑक्सिडाईज ज्वेलरीही ठेवली आहे with kada.
बरोबर.
There is reasonable प्राईसमध्ये.
छान. आणि तुमच्या मागे तोरण आहेत.
ओके, राईट. सीझन आहे दिवाळी, नवरात्र, म्हणून तोरण हे आलेच.
बरोबर.
त्याच्यामुळे हे आमचं कमळवालं फुल फुल डोरवालं तोरण आहे. हे हे पण फुल डोर येणार.
छान.
प्लस जर तुम्ही हे आपण वन साईडवाले बघा, शुभलाभवाले, त्याच्यामध्ये लॉ व्हेरायटीज ऑफ आहेत.
लटकन्स आहेत.
हा, लटकन्स आहेत, शुभलाभ आहे. हे बघा, कृष्णाच्या बासुरीमध्ये आहे, पिकॉकमध्ये आहेत.
बरोबर. हा, सुंदर आहे. आणि हे काय प्राइस रेंजपासून जातात?
हे प्राईज आहे आठशेपासून स्टार्ट आहेत, वेगवेगळ्या रेंजचे आहेत आणि प्लस हे हँडमेड असल्यामुळे ते लॉंग लास्टिंगसुद्धा आहेत.
अच्छा, आपला नंबर आपण शेअर कराल?
Sure sure sure.
अच्छा.
Ritugandha contact number आहे seven six two zero three nine four seven double one. तुम्ही आम्हाला इन्स्टालाही फॉलो करू शकता, अंडरस्कोर ऋतुगंधा अंडरस्कोर.
आमच्याकडे हॉनिकॉमची भांडी आहेत, पन्नास टक्के डिस्काउंट याच्यावर.
अच्छा.
ट्रायप्लाय स्टील घ्या तुम्ही, कुकर घ्या, सगळ्यावरती फ्लॅट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे.
हां. अच्छा, काय प्राइस आहे मग याची दादा?
आता हा असा आहे तीन हजार आठशे नव्वदचा, तुम्हाला डायरेक्ट एकोणीसशे पन्नास, डायरेक्ट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे.
हां. अच्छा, एम आर पीवर फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट.
हा, एम आर पीवरती डायरेक्ट पन्नास टक्के डिस्काउंट आहे.
मग ही फेस्टिव्ह ऑफर आहे?
हां, हे फक्त तीन दिवस आहे.
या तीन दिवसासाठी ही ऑफर ठेवली आहे.
हां, तीन दिवसाची ऑफर आहे फक्त तीन.
अच्छा, मग काय काय आहे तुमच्याकडे? हनीकॉम आहे.
आमच्याकडं हॉनिकॉममध्ये फ्राय पॅन आहे, हॉनिकॉममध्ये डोसा तवा आहे, परत हे छोटं टपर पॅन नवीन आलं आहे, परत ट्रायप्लायमध्ये कुकर आहेत.
हां. अच्छा. हां. अच्छा.
तुम्ही काही घ्या, पन्नास टक्के डिस्काउंट आहे फ्लॅट. हे बघा, त्याच्यामध्ये तुम्ही कॅसरॉल घ्या, लंगडी घेऊ शकता, काही घ्या, डायरेक्ट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे.
अच्छा, फ्लॅट पन्नास. हां. अच्छा.
हां, फिफ्टी.
सर्वांवरती पन्नास टक्के डिस्काउंट.
हाय, माझा स्टॉल नंबर आहे बी सिक्स. माझ्या स्टॉलचं नाव आहे उपहार the gift shop. आमच्याकडे खूप युनिक युनिक प्रकारचे ॲक्शन फिगर्स, टॉईज वगैरे आहेत, तर तुम्ही बघू शकता.
अच्छा. हा, सध्या खूप याचा क्रेज आहे लहान मुलांमध्ये.
हो, आता खूप क्रेज आहे यांचा. अ, हे फ्रीज मॅग्नेट आहेत, जे तुम्हाला बाहेर अडीचशे तीनशेला भेटतील. माझ्याकडे कोणतेही घ्या, शंभर शंभर रुपयाला आहे.
अच्छा.
ही चॉकलेट डायरी आहे.
हां.
त्याचा चॉकलेटचा स्मेल होतो आणि डायरीसाठी, बर्थडे गिफ्टसाठी, रिटर्न गिफ्टसाठी तुम्ही यूज करू शकता.
वा, छान.
ह्यात खूप प्रकारचे युनिक युनिक प्रकारचे माझ्याकडे इरेझर आहेत. हा जसा ओरिओ इरेझर आहे, हा स्निकर इरेझर आहे, हा लसूणचा इरेझर आहे, ज्यामध्ये लसणाच्या हा स्निकरसारखा वाटतो एकदम ओरिजिनल.
अच्छा. हा इरेजर आहे, हा ओरिजिनल असते एखादं वाटतंय. हा.
आणि हा एकदम लसणाच्या पाकळीसारखा आहे ना, आतमध्ये बघा, हा पण इरेझर आहे.
हो, वा,
हा बर्थडे गिफ्टसाठी वगैरे यूज होतो खूप.
छान आहे.
असे खूप सारे माझ्याकडे टॉईज आहेत लहान पोरासाठी, फुल बॅक मेटल बॉडीमध्ये आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
हे ॲज अ किचन यूज करू शकता.
छान.
असे शिनचॅनचे पण खूप सारे फिगर्स आहेत.
आ, काय किंमत असेल दादा याची?
अ, शंभर, दीडशे, अडीचशे अशी प्राईज आहे माझ्याकडे, रिजनेबल आहेत.
अच्छा, रिझनेबल आहे. छान.
असे पेन आहेत माझ्याकडे बॉक्सिंगवाले, जे लहान पोरं आपण यूज करू शकता बॉक्सिंगसाठी.
हा, काय किंमत आहे त्याची?
अ, जी हंड्रेड रुपीज आहे.
अच्छा.
ही नो शॉर्पनर पेन्सिल आहे, याला शॉर्पनर वगैरे करायची गरज नसते, रबर पण आतमध्येच असतो. ही फिफ्टी रुपीजला आहे.
अच्छा.
ओके, हे किचन्स आहेत माझ्याकडे, हंड्रेड हंड्रेड रुपीजला आहे.
हां.
ह्याच्यामध्ये डिमन स्लेअरची आता जी मूवी आले त्यातले पण आहेत वन फिफ्टी रुपीजला. असे स्पिनरवाले आहेत, थॉरच्या हातोड्याचे वगैरे सर्व प्रकारचे आहेत किचन माझ्याकडे सर्व ॲक्शन फिगरमध्ये.
वा, छान छान कलेक्शन आहे.
आणि असे फेज, हे असं शिनचॅनचं फेस चेंजर आहेत बघा, शिनचॅन हे फेस चेंज होत राहतात त्यांचे.
हो, हा, छान.
आत यात
वा.
असे माझ्याकडे प्रीमियम टुनिंगवाले आहेत, हे मुव्हिंग होतात.
अच्छा.
हे तुम्ही असं ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये टर्निंग वगैरे होते, ह्याच्यामध्ये पण आवाज येतो.
हो, अति सुंदर आहे. छान. काय प्राइस आहे दादा याची?
Five hundred rupees.
Five hundred. वा, खूप छान आहे.
हां,
मूव होतात, वाजतं पण आहे.
ह्याच्यामध्ये पण हे पण मूव होतं आणि याच्यामध्ये ट्युनिंग आहे. हे पूर्ण विंटेज कारसारखी आहे जुन्या टाईपमध्ये.
हा हा हा, विंटेज कार आहे.
हे तुम्ही घरामध्ये शोपीसला वगैरे ठेवू शकता.
हा. अप्रतिम कलेक्शन आहे रे तुझ्याकडे.
हम्म. आणि लेडीजसाठी सॉफ्ट टॉयज आहे, ते हे किचन म्हणून यूज करू शकता, बॅगेला लावू शकतात.
मस्त. हा, छान. आणि दादा, तुझा नंबर शेअर कर ना.
अ, माझा नंबर आहे double seven triple zero eight double three five two.
नमस्कार, माझं नाव श्री सुर्वे. माझं ब्रँडचं नाव श्री कोकण फूड्स मोर पाहुणचार ऑर्गॅनिक बा ब्रँड आहे. मोबाईल नंबर आहे double nine three triple zero one eight two five. आपलं कोकणी सुरुवात करूया. आपल्याकडे कोकणी सगळे गा गावठी आपले कडधान्य आहेत. लाल चवळी आहेत, वाल आहेत, मटकी मूग आहेत, कुळी आहेत आहेत कडवे आहेत. तसं आपल्याला घरगुती बनवलेले लसूण खोबरं शेंगदाणा, खोबरं भाजून केलेली चटणी आहे, सांडगी मिरची आहे, ताकातली मिरची आहे, कारलं चटणी आहे, जवस चटणी आहे. हां, तसंच आपल्याकडे लोणची आहेत, वीस रुपयाला एक, पन्नासला तीन. मिरची लिंबू मिक्स कैरी आहे. आपली गावठी को कोकमं आहेत. आपल्याकडे सर्व प्रकारची पीठं असतात. थालीपीठ आहे, नाचणी घावन पीठ आहे, आंबोळी पीठ आहे, वडे पीठ आहे, भाकरी पीठ आहे, ज्वारी पीठ आहे, उडदाचे पापड आहेत घरी बनवलेली, वीस रुपये पाकीट आहेत. तसंच आपल्याकडे मेथी लाडू, डिंक लाडू, सगळे प्रकारचे लाडू असतात. नाचणी चकली, मुगडा चकली आहे, दीडशे रुपये पाव आहे. तसेच आपल्याकडे गव्हाची बिस्किट आहेत, साखर नाही, मैदा नाही, ऑर्गॅनिक गुळ आहेत. एकामध्ये हे शंभर रुपयाला बॉक्स आहे, कोकोनट फ्लेवर आहे आणि प्लेन फ्लेवर आहे. तसंच आपल्याकडे पापड आहेत पंधरा प्रकारचे, नाचणी, तांदूळ, पोहा, मका, गार्लिक, स्पायसी आहे, पालक आहे, पोहा मिरगुंड आहे, पाणीपुरीच्या पुऱ्या आहेत, चाळीसला एक, शंभरला तीन आहे. तसं आपल्याकडे गव्हाची बिस्किटचा ब बरणी पण आहे, साडेचारशे रुपयाला अख्खी बरणी आहे. आगळ आहे, कोकम आहे, आवळा सरबत आहे, सगळ्या प्रकारची सरबत आहे. तसं आपल्याकडे बेळगावचा कुंदा आहे, दीडशे रुपये पाव किलो. तसं आपल्या घ घरात बनवलेला गुळाचा खरवस आहे आपल्याकडे भेटेल, हा आपल्याला दीडशे रुपये पाव किलो. हा गुळाचा खरवस असतो, होममेड असतो. नक्की भेट मुलुंडला समृद्धी हॉलमध्ये आज, उद्या आणि रविवारी तीन दिवसाचा स्टॉलला व्हिजिट करा, भरपूर खरेदी करा, नक्की या.
आपला नंबर सांगा ना.
धन्यवाद.
नंबर सांग ना दादा.
माझा मोबाईल नंबर आहे double nine three triple zero one eight two five.
नमस्कार, माझं नाव स्मृतिका. आमचं ब्रँडचं नाव आहे सव्यसाज. आम्ही मोर्याच्या एक्झिबिशनला मुलुंडमध्ये समृद्धी बँक्वेट हॉलमध्ये आहोत. हा एक्झिबिशन तीन दिवस आहे, आज, उद्या आणि परवा. आमच्याकडे तुम्हाला ट्रेडिशनल ज्वेलरी दिसेल. आमचं सगळंच स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे सगळे प्राइसेस खूप रिझनेबल आहेत. त्याचशिवाय आम्ही सगळं कॉपरमध्ये बनवतो. डेली वेअरमध्ये सुद्धा आमच्याकडे भरपूर कलेक्शन आहे. नेकलेसेस आहेत, ब्रेसलेट्स आहेत, इयरिंग्ज आहेत, नथी आहेत, बुगडे आहेत. तर तुम्ही नक्की आमच्या स्टॉलला व्हिजिट करा.
आणि काय प्राइस रेंज आहे ताई?
ही two seventy five.
Two seventy. अच्छा, छान. आणि ताई, हे सर्व घेण्यासाठी आपला काही कॉन्टॅक्ट डिटेल्स देऊ शकता?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight four five four eight nine zero six five nine. आम्ही इन्स्टावरती सुद्धा आहोत, सव्यसाज. नक्की व्हिजिट करा. माझा स्टॉल नंबर आहे एट.
माझ्याकडे तुम्हाला महेश्वरी साड्यांचं कलेक्शन बघायला मिळेल.
अच्छा.
स्टार बुट्टीमध्ये महेश्वरी आहेत माझ्याकडे.
हां.
त्याच व्यतिरिक्त ड्युअल टोनमध्ये महेश्वरीज आहेत माझ्याकडे.
अच्छा.
त्याच्यावरती डायमंड बुट्टी आहे.
हां, छान.
त्याच व्यतिरिक्त आपल्याकडे सेल्फ पण महेश्वरीज आहेत. सेल्फ कलरमध्ये येतील या महेश्वरीज.
आणि काय प्राइस रेंज आहे?
साडेतीन हजार ते साडेचार हजारमध्ये या महेश्वरीज असणार आहेत.
छान.
प्रत्येकाची वेगवेगळी रेंज असणार आहे.
Thanks.
त्याच व्यतिरिक्त आपण आपल्याकडे ॲरो बुट्ट्याच्या पण महेश्वरीज आहेत आणि ड्युअल टोनमध्ये येतात ह्या.
अच्छा. हां, टू टोनमध्ये.
हां, कॉन्ट्रास्ट ह्याच्यामध्ये. अजून महेश्वरीच्या व्यतिरिक्त पण तुम्ही बघू शकता माझ्या स्टॉलवरती खूप वेगवेगळी व्हेरिएशन्स आहेत.
हो.
जसे की ट्रेंडिंग प्राजक्ताच्या साड्या झाल्या, रागा टिश्यूच्या साड्या झाल्या.
बरोबर.
त्याच्यानंतर हे एक नवीन आहे पॅटर्न चेक्समध्ये,
हां.
त्याला बेंटेक्सची बॉर्डर येणार, छान असं कॉटन सिल्कमध्ये आहे.
छान.
वेगळं अजून आपण आणलेलं आहे पैठणी मुंगा सिल्कमध्ये आणलेली आहे, डोला सिल्क आहे आपल्याकडे आणि अजून खूप सारी व्हरायटी आहे.
अच्छा. वा.
तर नक्की व्हिजिट करा मोरया एक्झिबिशनला. माझ्या स्टॉल नंबर असणार आहे ए थ्री. त्या स्टॉलचं नाव आहे ब्राह्मी सारीज. त्याच व्यतिरिक्त तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता खाली इंस्टाग्राम हँडलवरती किंवा eight one six nine four three five three zero five या कॉन्टॅक्ट नंबरवरती. Thank you.
नमस्ते भाई, कैसे हो?
मजेत आहे मी ताई, तुम्ही कसे आहात?
आम्ही मस्त मजेत आहोत आणि फर्स्ट टाइम हम लोग अ, मुलुंड में आए हुए हैं हमारे स्पेशल अचार लेके और हम लोग अंधेरी बेस हैं, तो अ, अंधेरी का मस्त प्योर खाना जिसमें ना प्रिजर्वेटिव, ना केमिकल, ना एसेंस, ना विनेगर, ना शुगर, सबसे हेल्दी और टेस्टी हम अचार लेके आए हैं।
अच्छा. हो. अच्छा. अच्छा. हाँ.
और अभी ये सीज़न में हमारा नया अचार निकला है, मसाला,
जिंजर.
फिर मसाला कैरेट और खजूर लेमन, ये हमारे तीन नए अचार आए हुए हैं और ये सभी चीज़ें अपने टेस्टर्स भी हैं हमारे पास में, तो प्लीज़ आइए, टेस्ट करिए, पसंद आएगी है हंड्रेड परसेंट आपको आएंगे।
अद्रकचं. अच्छा. अरे वा. हाँ. बरोबर. आणि प्राइस काय आहे? प्राइस काय आहे?
प्राइस मेरी फोर हंड्रेड से स्टार्ट होता है और
अच्छा. आणि सेलिब्रिटीला आवडतं लोणचं आहे.
यस, सेलिब्रिटी को इसलिए अच्छा लगता है क्योंकि अपनी हर चीज़ें, जैसे अभी मेरा ये लेमन भी है इसके अंदर, तो लेमन मेरे आसाम से आते हैं और उसको कागजी लेमन बोलते हैं, तो ये सब खासियत है।
हां. अच्छा. अच्छा.
अभी जैसे मेरी मसाला हल्दी है, तो ये मेरी हल्दी मेघालय से आती है और इसमें करक्यूमिन ज़्यादा रहता है, तो जो भी मेरे अचार है ना, उसकी कुछ अलग ही विशेषताएं रहती हैं जो आपको बॉम्बे में नहीं मिल सकती है, तो आप टेस्ट करोगे तो पता चलेगा।
हां. अच्छा. हां, बरोबर. बरोबर. लकडंग लकडंग हळद पण आहे ना आपल्याकडे?
हाँ, और ये भी मेघालय की ही हल्दी है ये, और उसका ही मेरे पास में अचार है।
हां, लकडंग हळद. बरोबर.
और फिर मेरे पास में नाश्ते भी हैं, ये एलिपिनो फ्लेवर में है और ये ज्वारी से बनी हुई है।
अच्छा.
मेरे जितने प्रोडक्ट है सब ज्वारी है, उसमें मैंने फ्लेवर्स दे दिए हैं,
अच्छा. हेल्दी स्नॅक्स.
एकदम हेल्दी स्नैक्स। और ये भी ज्वारी है और इसके अंदर पंपकिन सीड्स हैं, सनफ्लावर सीड्स हैं डाले हुए और ए टू घी में हल्के से सोते किए हुए हैं।
छान. छान. आणि ताई, खूप मोठ्या मोठ्या सेलिब्रिटींनी तुमच्याकडे व्हिजिट केलंय.
हाँ, क्योंकि वो माउथ पब्लिसिटी में वो लोग हमारे पास में आए हुए हैं और जैकी श्रॉफ जैसों के घर पे हमारा नाश्ता खाना सब जाता है, क्योंकि अपनी कैटरिंग सर्विस भी है, टिफिन सर्विस भी है, तो एक बार ज़रूर आप टेस्ट करिए।
अरे वा. हां.
और अभी दशहरा आ रहा है, तो दशहरा के टाइम पे आपको जलेबी और फाफड़ा के साथ में कढ़ी और मिर्ची आपको मिलेगी, तो प्लीज़ आइए और प्लीज़ टेस्ट करिए।
वा. आणि ताई, तुमचा नंबर सांगाल?
अ, मेरा nine eight double three two double four seven two three.
हां. छान, thank you.
Thank you, bye.
हो, माझं नाव नेहा, माझ्या ब्रँडचं नाव आहे नेहा कलेक्शन. आपल्याकडे प्रॉपर हँडक्राफ्टेड ज्वेलरी आहे आणि आपण आता आहोत समृद्धी बँक्वेट्समध्ये तीन दिवसासाठी. तुम्ही बघू शकता, आपल्याकडे टोटल हँडक्राफ्टेड नथी ह्या सगळ्या मी स्वतः बनवते. तुम्हाला ह्याच्यात कस्टमायझेशनसुद्धा करून मिळेल.
अच्छा. आणि काय प्राइस रेंज आहे?
कोणताही कलर फोर नाईंटी नाईनपासून स्टार्टिंग आहे. सगळ्या नथी एडी स्टोन आणि जॅपनीज पर्ल्समध्ये आहेत.
वा, छान.
आणि त्यानंतर?
हे कान आहेत आणि हे आत्ताचं ट्रेंडिंग इनविजिबल मंगळसूत्र आणि नेकलेसेस.
हां. बरोबर. काय प्राइस आहे?
टू नाईन्टी नाईनपासून स्टार्टिंग आहे.
छान, रिझनेबल.
येस, रिझनेबल. आपल्याकडे तेच आहे की सगळ्या गोष्टी रिझनेबल आहेत आणि आपण मेन गोष्ट म्हणजे क्वालिटी देतो आहे.
बरोबर.
हे जॅपनीज पर्ल्समध्ये आपण देतोय आणि एडी स्टोन्समध्ये देतोय.
छान. आणि त्यानंतर?
इथे सुद्धा हे लक्ष्मीमध्ये हे सुद्धा खूप ट्रेंडिंगवाला पीस आहे. हे पैंजण आहेत.
अच्छा.
हे पैंजण आहेत.
छान, वेगळं आहे काहीतरी ना?
येस येस हे पाखे आहेत कानाचे हे असे.
अच्छा. छान.
आणि हा गजरा.
वा, सुंदर. काय किंमत आहे याची?
येस, किंमत स्टार्टिंग तुम्हाला भेटेल नाईन एटी, एट फिफ्टी अशा रेंजमध्ये आहेत.
अच्छा. छान.
येस, माझा नंबर आहे eight zero one zero double eight zero nine six five आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे नेहा कलेक्शन. इन्स्टा I D आहे Neha dot collection twenty two.
अ, नमस्कार. अ, प्रासवी कलेक्शन या स्टॉलला तुमचं स्वागत आहे. अ, आमचा स्टॉलचा क्रमांक आहे ए आठ आणि आमच्याकडे आठशेपासून साड्या आहेत. हां, तर हो हो पॉकेट फ्रेंडली आहे.
अच्छा, आठशे पासून. वा, पॉकेट फ्रेंडली आहेत.
तुम्हाला हे मल कॉटनच्या साड्या तुम्हाला अशा कुठेच या अशा प्लेनमध्ये आहेत. सो तुम्ही नक्की या अ, याचा फायदा घ्या या ऑफरचा.
वा. बरोबर.
आणि नंतर अशा आता दिवाळी येते, तर मग अशा इरकलच्या साडी आहेत, या हजारपासून आहेत.
अच्छा.
अ, नंतर या अशा सेमी महेश्वरी साड्या आहेत, या पण पॉकेट फ्रेंडली आहेत, या पंधराशेच्या आहेत, या बाराशेच्या आहेत.
अच्छा.
नंतर खणाच्या सुद्धा साड्या आहेत, त्यासुद्धा पंधराशेच्या आहेत.
हां.
नंतर ही एक असा एक युनिक पीस आहे, ह्या बावीसशेचा आहे. नंतर अ, ही अशा मुगा सिल्कसुद्धा आहेत. नंतर एक काश्मीरचं सॅफ्रॉन कॉटन आहे. सो तुम्हाला वेगवेगळ्या प्रदेशातल्या अशा साड्या बघायला मिळतील. सो नक्की विजिट करा.
आपला नंबर आपण शेअर कराल ताई?
येस, माझं नाव ओजस्वी आणि नंबर आहे nine seven five seven zero one double five seven zero.
अ, नमस्कार, माझं नाव अनुराधा धनेश्वर आहे. माझं ब्रँड नेम आहे ओरोलश. माझ्याकडे प्रीमियम रेंजची ज्वेलरी आहे. माझ्याकडे भरपूर ऑप्शन्स हे एथनिक खारमध्ये आहेत.
वा.
See this. हे सगळे प्रीमियम कलेक्शनचे आहेत.
अच्छा. आणि काय प्राइस रेंजपासून होतात स्टार्ट?
हे स्टार्टिंग फ्रॉम बाराशे and it goes to ten thousand.
अच्छा.
इयरिंग्स, पेंडंट सेट्समध्ये पण भरपूर ऑप्शन्स आहेत आपल्याकडे.
अच्छा.
चेन पेंडंटमध्ये, पेंडंट सेट्समध्ये, लॉंग इयरिंग्समध्ये पण भरपूर ऑप्शन्स आहेत.
अच्छा. वा.
कुणाला डेलिकेट जर इयरिंग्स पाहिजे छोटे रेग्युलर वेअरसाठी, त्याच्यामध्येही भरपूर ऑप्शन्स आहेत.
हम्म. सुंदर. याची काय प्राइस आहे ताई?
ब्रेसलेट ते पाचशेपासून स्टार्ट आहेत.
पाचशे पासून स्टार्ट आहे. अतिशय सुंदर पॅकिंग केली आणि डिस्प्ले पण खूप छान केलाय तुम्ही.
हां, thank you so much. <laughs> Then ब्रेसलेट्समध्ये आहेत, लॉंग चेन आहे, लॉंग माळा आहेत आपल्याकडे.
बरोबर.
छान.
ब्रॉड ब्रेसलेट्समध्ये पण भरपूर ऑप्शन्स आहेत.
वा.
फिंगर रिंग्स आणि हे काही माझे प्रीमियम रेंजची ज्वेलरी आहे.
अच्छा.
ह्याच्यावर थर्टी पर्सेंट ऑफ आहे.
अच्छा, फ्लॅट थर्टी पर्सेंट off.
हो, फ्लॅट थर्टी पर्सेंट ऑफ आहे.
काय प्राइस काय आहे ताई त्याची?
याची प्राईज अराऊंड थ्री थाउजंडपर्यंत आहे, तर थर्टी पर्सेंट ऑफ आहे.
अच्छा, मग त्यावरती थर्टी पर्सेंट ऑफ होईल.
येस, हां, या.
छान. वा. आणि हे ताई सर्व घेण्यासाठी आपला काही नंबर आपण शेअर कराल?
हो, इन्स्टा I D देऊ. हां हां.
बोला.
आमचं एक्झिबिशन इथे समृद्धी बँक्वेटमध्ये चालू आहे twenty six to twenty eight of सप्टेंबरपर्यंत, अकरा ते नऊ. माझा स्टॉल नंबर आहे ए नाईन, तर प्लीज विजिट करा. माझं इन्स्टा I D पण आहे ओरोलश फॉर एव्हर, यालाही फॉलो करा. तुम्ही याच्यावरनं पण परचेस करू शकतात.
छान, Thank.
Thank you.
आम्ही घेऊन आलो आहोत दसऱ्यासाठी स्पेशल असे साळीचे तोरण.
अच्छा. वा, सुंदर आहे. वा.
त्याचप्रमाणे असे खणाचे तोरणं आहेत, असे पैठणीचे तोरणं आहेत.
अच्छा, याची काय किंमत आहे ताई?
हे अकराशे रुपये.
ह्याची काय किंमत आहे? अच्छा, छान.
असे पैठणीचे तोरणं विविध रंग देखील अवेलेबल आहेत. त्याचप्रमाणे असे पंचधातूचे दिवे आहेत गिफ्टिंगसाठी,
हा, सुंदर.
पैठणी टोप्या, खणाच्या टोप्या आणि महालक्ष्मी पूजनासाठी असे कमळ आसन.
छान. आणि ताई, हे सर्व घेण्यासाठी आपला काही नंबर आपण शेअर कराल?
हो, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight eight five zero seven two seven two five four.
नमस्कार, माझं नाव रसिका ढवण. अ, माझं ब्रँडचं नेम ट्रेंडी थ्रेड्स आहे. आम्ही किड्स क्लोदिंगमध्ये डील करतो, रेग्युलर वेअर फ्रॉम झिरो म्हणजे इन्फंटपासून ते फोर्टीन इयर्सपर्यंत, गर्ल्स आणि बॉईज दोन्ही.
अच्छा.
सो मी तुम्हाला काही सॅम्पल्स दाखवते with the pricing also. So गर्ल्समध्ये आपण बघितलं तर असे टी शर्ट आणि शॉर्ट्स असे सेट्स येतात.
छान.
ओके, हे फोर हंड्रेड फोर फिफ्टीच्या रेंजमध्ये आहेत. ह्याच्यामध्ये भरपूर आपल्याकडे व्हरायटी आणि कलर्स हे सगळे अवेलेबल आहेत. मग फुलमध्ये आपण बघितलं तर सिमिलर पॅटर्नमध्ये फुलमध्ये आहे. हे पण फोर फिफ्टी फाईव्ह हंड्रेडच्या रेंजमध्ये आहेत. मग त्याच्यानंतर आपण इकडे जे लावलेले आहेत ते असे कॉटसेट्स आहेत गर्ल्समध्ये. खालती प्रिंट आहे असं क्रॉप टॉप. ह्याच्यामध्ये तीन कलर आहेत, पिंक, ब्लू आणि लॅव्हेंडर.
अच्छा, छान. काय प्राइस आहे?
ह्याचे प्राईस आहे सिक्स हंड्रेड. त्याच्यानंतर आपण नाईट सूट्स आहेत, हॉट फेवरेट युनिकॉर्न प्रिंट. हे युनिकॉर्न कॉलर्डमध्ये आहेत आणि खालती पॅन्ट फुल.
छान.
मग त्याच्यामध्ये अजून आपल्याकडे युनिकॉर्न प्रि सॉरी मिनियन प्रिंट आहे, सुपर हिरो प्रिंट आहे आणि असं वेगळी वेगळी व्हरायटी आहे, तुम्हाला बघायला मिळेल.
सुंदर. वा, सुंदर.
त्याच्यानंतर आपण बॉईजमध्ये बघितलं तर बॉईजमध्ये पण आपल्याकडे शॉर्ट सेट्स आहेत <clears throat> infant कॅटेगरीमध्ये, म्हणजे न्यूबॉर्न टू थ्री इयर्सपर्यंतची कॅटेगरी आहे. ह्याची खालची पॅन्ट जीन्सची आहे हे फाईव्ह हंड्रेड फाईव्ह फिफ्टीच्या रेंजचे आहेत.
छान.
त्याच्यानंतर हे आपले रेग्युलर वेअरचे असे T shirt short sets, right. मग हे सुपर सुपर हिरोज म्हणजे कॅप्टन अमेरिका टी शर्ट आणि शॉर्ट्स, हे पण फोर हंड्रेड फोर फिफ्टीच्या रेंजचे आहेत.
बरोबर. छान.
आणि बॉईजमध्ये आपण फुल बघितलं तर फुल पॅन्ट आणि टी शर्ट हे फोर हंड्रेड फोर फिफ्टीच्या रेंजचे आहेत. ह्याच्या अतिरिक्त आपल्याकडे टी शर्ट्स आहेत, मग गर्ल्सचे असे फ्रॉक्स आहेत, गर्ल्सचे असे टॉप आणि बॉटम्स ह्या रेंजमध्ये आहेत, मग जॅकेट्स आहेत. अशी भरपूर व्हरायटी मिळते. सगळी व्हरायटी जी आहे ती थ्री फिफ्टी टू सिक्स फिफ्टीच्या रेंजमध्ये आहे. आणि जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर आम्ही ऑनलाईन पण ऑर्डर घेतो. माझा नंबर आहे nine zero one six five three two three two three आणि माझं ब्रँडचं नेम ट्रेंडी थ्रेड्स आहे.
मोरियाज एक्झिबिशन. तर आम्ही इथे अगदी मल कॉटनपासून cotton, raw silk, muslin, semi georgette, त्याच्यानंतर मलमल असे बरेच प्रकार घेऊन आलो आहे आणि आमच्या सर्व साड्या फक्त नाईन फिफ्टीच्या रेंजमध्ये आणल्या आहेत.
अच्छा, नाईन फिफ्टीच्या रेंजमध्ये.
त्या दिवाळी स्पेशल ऑफर आहे ही.
छान. एक दोन बघूया आपण कोणकोणते आहे.
येस येस नक्की. तर हे बघा, हे जे आहे हे खादी कॉटन आहे.
हां.
ओके, हे खादी कॉटन आहे. आत्ताचं छान ट्रेंडमध्ये जे चाललं आहे ते मलमलमध्ये मल्टी कलर रेनबो कलर्स आहेत याच्यामध्ये. हे खूप आवडतं आहे सध्या लोकांना.
अच्छा, हे पण नाईन फिफ्टी.
हां हां सर्व
आणि कोणतं फॅब्रिक आहे? कॉटन, मल कॉटन.
हे मलमल आहे. हो, हे मलमल हे खूप छान दिसतं. कुठलाही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज बरोबर मिक्स अँड मॅच केलं तर छान दिसतं ते.
अच्छा
त्याच्यानंतर हा एक प्रकार आहे सिक्विनवाला, जो आता थोडंसं ग्लिटर ॲड करायला हे आहे.
अच्छा, बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर हो खूप आहे.
छान, भरपूर व्हरायटी आहे तुमच्याकडे. बरोबर. ताईने डिस्प्लेला सुद्धा लावलेलं आहे, बघू शकता.
हां, हे कलर्स लावलेत. हे सेमी जॉर्जेटमध्ये आहेत.
हो. अच्छा, छान. आणि ताई आप अच्छा, बनारसी सुद्धा आहे.
त्याच्यानंतर इथे बनारसी आहेत. बनारसी कॉटन सिल्क आहे, ते पण खूप सुंदर आहेत साड्या.
अच्छा, छान.
त्याच्यात रंग बघा, हा
हो,
सुंदर कलर्स आहेत.
सुंदर. आणि सर्व नाईन फिफ्टीमध्ये.
सर्व नाईन फिफ्टीमध्ये.
हो, ही तीन दिवसासाठी ऑफर आहे.
हां, तिन्ही दिवस.
आप आपला नंबर आपण सांगाल ताई?
Nine zero zero four six nine zero three nine two. ब्रँडचं नाव आहे माझे धागे आणि स्टॉलचा नंबर आहे ए सेवन्टीन.
नमस्कार, मी कुलस्वामिनी पैठणीमधून इथे आले आहे. माझा स्टॉल नंबर आहे ए थर्टी टू आणि आमच्याकडे सर्व प्रकारच्या पैठणी, सा साड्यांचे विविध प्रकार आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता पैठणी सर्व प्रकारच्या. आमच्याकडे पैठणीचे जॅकेट्स अवेलेबल आहेत इन ऑल.
काय प्राईस आहे ताई?
ह्यांची दोन हजारपासून अडीच हजारपर्यंत ऑल सायझेसमध्ये हे जॅकेट्स अवेलेबल आहेत. शिवाय आमच्याकडे पैठणीचे क्लचेस आहेत, हे प्युअरमधले आहेत, ते सेमीमधले आहेत, पैठणीचे बटवा आहेत, ब्लाउजेस आहेत आमच्याकडे स्टिच केलेले. सो तुम्ही स्टॉल नक्की व्हिजिट करा.
अच्छा,
Thank you.
छान. होप सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye.